श्री स्वामी समर्थ. कोण होता तो गर्विष्ठ राजा जो स्वतःला खरा श्रीकृष्ण म्हणवत होता? यावर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी शनिवार ऑगस्ट सोळा रोजी साजरी केली जाईल. पंचांगानुसार भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. पौराणिक कथांनुसार श्रीकृष्णाशी संबंधित अनेक कथा आहेत. त्यापैकी एक कथा या नकली श्रीकृष्णाची देखील आहे. जन्माष्टमीचा सण दरवर्षी भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला साजरा केला जातो. यावर्षी कृष्ण जन्माष्टमी ऑगस्ट सोळा शनिवार रोजी साजरी केली जाईल. हिंदू धर्मात कृष्ण जन्माष्टमीचा सण खूप खास मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीकृष्णाचा जन्म भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमी तिथीला आणि रोहिणी नक्षत्रात झाला होता. श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी श्रीकृष्णाच्या बालरूपाची म्हणजेच लाडू गोपाळाची पूजा केली जाते आणि उपवासही ठेवला जातो. भगवान श्रीकृष्णाची लीला. भगवान कृष्णाचे नाव ऐकल्यावर प्रत्येकाला त्यांच्या दिव्य रूपाची आणि अद्भुत लीलांची आठवण होते. भगवान कृष्णाचा जन्म द्वापर युगात झाला होता आणि ते भगवान विष्णूचे अवतार होते. भगवान श्रीकृष्णाकडे अनेक अद्भुत शक्ती होत्या, जसे की सुदर्शन चक्र, कौस्तुभमणी आणि त्यांच्यासोबत असणारी पाचजन्य बासरी. पौराणिक मान्यतेनुसार श्रीकृष्णाशी संबंधित अनेक कथा आहेत. त्यापैकी एक कथा नकली श्रीकृष्णाची आहे. असे म्हणतात की तो राजा स्वतःला श्रीकृष्ण असल्याचा दावा करत असे आणि लोकांना आपली पूजा करण्यास भाग पाडत असे. पण तो नकली श्रीकृष्ण कोण होता? नकली श्रीकृष्णाची कथा. महाभारतानुसार पौंड्रक नावाचा एक राजा होता, जो स्वतःला भगवान श्रीकृष्ण म्हणवत होता. तो असा दावा करत असे की तोच खरा श्रीकृष्ण आहे, कारण त्याच्या वडिलांचे नाव देखील वासुदेव होते. पौंड्रकने आपल्या मायावी शक्तींनी आपल्यासाठी नकली सुदर्शन चक्र, कौस्तुभमणी आणि मोराची पिसे बनवून घेतली, जेणेकरून लोक त्यालाच खरा कृष्ण मानतील. तो काशीच्या आसपासच्या भागाचा राजा होता आणि त्याने आपल्या भागात जोरदार प्रचार केला की तोच खरा श्रीकृष्ण आहे. राजा पौंड्रकने भगवान कृष्णाला आव्हान दिले होते की एकतर मथुरा सोडून जा किंवा माझ्याशी युद्ध करा. जेव्हा श्रीकृष्णाला ही गोष्ट कळली तेव्हा त्यांनी युद्धासाठी तयारी केली. युद्धात श्रीकृष्णाने पाहिले की पौंड्रकाचा देखावा अगदी त्यांच्यासारखा होता, वजा पितांबर, मोराची पिसे आणि सुदर्शन चक्र सुद्धा नकली होते. पण मूळ आणि नकलीमध्ये फरक असतो. भगवान कृष्णाने आपल्या सुदर्शन चक्राने पौंड्रकाचा सहजपणे पराभव केला. या घटनेतून आपल्याला हे शिकायला मिळते की नकली बनण्याचा प्रयत्न करू नका, तर आपल्या मूळ गुणांना ओळखा आणि त्यांना अधिक विकसित करून पुढे जा. नकली प्रतिमा जास्त काळ टिकत नाही. खरी ओळख आणि मेहनतच यश मिळवून देते. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.